महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाच्याद्वारे 15 डिसेंबर रोजी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाची जाहीर केल्याप्रमाणे माहिती आपणा सर्वांना आहे. त्याच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने जी काही पूर्वतयारी सुरू करण्यात आलेली आहे त्याची थोडक्यात माहिती देण्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे. त्यासाठी मी महानगरपालिकेच्या वतीने सर्व पत्रकार बंधू भगिनींचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये स्वागत करतो. या निवडणुकीमध्ये जनगणनेचा आधार जो धरण्यात आलेला आहे तो 2011च्या जनगणनेचा आधार धरून प्रभागनिहाय गटरचना करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने जे गट आपण निर्माण केलेले होते, 4 कॅन्डिडेटसाठीचा एक प्रभाग या पद्धतीनं बहुप्रभाग स्वरूपाची ही रचना या वेळेला करण्यात आलेली आहे. एकेका प्रभागामध्ये 4 या अनुषंगाने आपण 32 प्रभाग या शहरामध्ये निर्माण केलेले आहेत. त्याची माहिती आपणास यापूर्वीच देण्यात आलेली आहे. 32 प्रभागांच्या अनुषंगाने आरक्षण निश्चिती करण्यात आली. आरक्षण निश्चिती करून त्याची सोडत देखील घेण्यात आली. सोडतीमध्ये काही इंटरप्रिटेशनल एरर्स नंतर एक करेक्शन देखील करून अंतिम प्रभागनुसार आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे आणि त्याची पब्लिसिटी देखील करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने आता जो जाहीर झालेला निवडणूक कार्यक्रम आहे त्याची पूर्वतयारी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे. यामध्ये एकूण सदस्य संख्या ही 32 प्रभागांमध्ये 128 इतकी सदस्य संख्या राहणार आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती 10 पुरुष आणि 10 महिला मिळून 20, अनुसूचित जमाती सदस्य संख्या 1 पुरुष 2 महिला एकूण 3, नागरिकांचा मागास प्रवर्ग सदस्य संख्या 17 पुरुष 17 महिला एकूण 34 आणि सर्वसाधारण प्रवर्ग सदस्य संख्या 36 पुरुष 35 महिला असे एकूण 71 अशा प्रकारे ही सदस्यांची विभागणी करण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये 3 विधानसभेची कार्यक्षेत्र येतात, ज्याच्यामध्ये 205, 206 आणि 207 हे आहेत आणि भोर विधानसभेचा देखील काही यादी भागांचा समावेश आपल्या क्षेत्रामध्ये होतो. असे एकूण 17,13,891 मतदार pimpri चिंचवड शहराच्या हद्दीमध्ये आहेत. ही जी मतदारांची यादी आहे ही केंद्रीय निवडणूक आयोगाच्या 1 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीनुसार निश्चित करण्यात आलेली आहे. मूळ यादी ही जी केंद्रीय निवडणूक आयोगाची ECIची जी यादी आहे, जी 1 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्या यादीचा आधार धरून ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यातली ही मतदारसंख्या आहे. यामध्ये 9,05,728 पुरुष मतदार असून 8,07,966 महिला मतदार आहेत. 197 इतर मतदार आहेत. असे एकूण 17,13,891 मतदार मनपा हद्दीमध्ये आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या प्राप्त झालेल्या सूचनांनुसार 800 ते 900 मतदारांकरिता एक मतदान केंद्र ठेवावे असं निकष त्यांनी यावेळेला दिलेला असल्याने जी आपण विधानसभेसाठी मतदान केंद्र होती, जी साधारणतः 1450च्या आसपास मतदान केंद्र होती, त्याच्यात वाढ करून आता आपण 2034 इतकी अंदाजे मतदान केंद्र आपण निश्चित करत आहोत. आत्ता मी त्याला अंदाजे म्हणतो कारण अजून अंतिम प्रसिद्धी त्याची होणं बाकी आहे, पण 2034 मतदान केंद्र निश्चित होतील असा आमचा प्रयत्न आहे. यामध्ये 10पेक्षा जास्त मतदान केंद्र असणाऱ्या लोकेशन्सची संख्या 34 आहे. म्हणजे अनेक ठिकाणी आपल्याला एकाच केंद्रावरती, एकाच लोकेशनवरती 10पेक्षा जास्त मतदान केंद्र आपल्याला घ्यावी लागलेली आहेत. मतदान केंद्रांची अंतिम यादी 20 तारखेला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 20 तारखेला प्रसिद्ध केल्यानंतर अंतिम ही यादी करण्यात येईल. मतदान केंद्र निहाय मतदारांची यादी ही त्यानंतर 7 दिवसांनी म्हणजे 27 डिसेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याची देखील नोंद सर्वांनी घ्यावी. निवडणुकीच्या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये आयोगाकडून आलेल्या सूचनांनुसार आपण देखील आपल्या इथे निवडणूक निर्णय अधिकारी यांची नियुक्ती केलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी गेल्या वेळेला आपल्या इकडे 11 होते, या वेळेला आपण 8 प्रभागांमध्ये 8 निवडणूक निर्णय अधिकारी को-टर्मिनस पद्धतीने प्रभाग कार्यालयामध्ये एक एक निवडणूक निर्णय अधिकारी अशा प्रकारची संरचना आपण निर्माण केलेली आहे. त्यामुळे 8 निवडणूक निर्णय अधिकारी त्यांची कार्यालयं आपण निश्चित केलेली आहेत. त्यांची माहिती देखील त्यांचे पत्त्यांसकट आपल्यास आम्ही दिलेली आहे. 8 निवडणूक निर्णय अधिकारी आणि प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या मदतीला 3 सहनिवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची आम्ही नियुक्ती केलेली आहे. तसंच प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकरता पुरेसा स्टाफ, वाहने, संगणकांची व्यवस्था, फर्निचरची व्यवस्था करून 8ही कार्यालयं आज स्थापन होत आहेत. त्यांचे पत्ते कुठे राहणार आहेत आणि त्यांचं कामकाज कुठे चालणार आहे, नामनिर्देशनाची प्रक्रिया प्रभागनुसार कुठल्या ठिकाणी होणार आहे याचे ॲड्रेस सकट आपणास माहिती देण्यात आलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या अनुषंगाने आम्ही जे मतदान केंद्र संख्या जी विभागली गेलेली आहे त्याची थोडक्यात फोड देखील मी सांगतो. निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय क्रमांक 1 मध्ये साधारणतः 255 मतदान केंद्र असतील. निवडणूक निर्णय अधिकारी 2 283 मतदान केंद्र असतील. निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 3 मध्ये 261 मतदान केंद्र असतील. RO 4 कडे 281, RO 5 कडे 247, RO 6 कडे 271, RO 7 कडे 212 आणि RO 8 कडे 224 अशी एकूण 2034 मतदान केंद्र या संपूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीमध्ये असणार आहेत. EVM प्राप्त होण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. सुरुवातीला प्राप्त झालेल्या EVMवरती FLC checking केलं जातं आणि ते FLC checking करण्यासाठी जी तात्पुरती स्ट्रॉंग रूम तयार करण्यात येत आहे त्याची रचना करण्यात आलेली असून त्याचा कार्यक्रम देखील लवकरच सुरू होईल. FLC केल्यानंतर 8 निवडणूक निर्णय अधिकारी आपापल्या क्षेत्रामध्ये डिस्पॅच सेंटर म्हणजे जिथून निवडणुकीचं सर्व कामाचं साहित्य, मशीन ह्या सगळ्यांचं जे वाटप करणार आहेत, तसे डिस्पॅच सेंटर, त्यांची स्ट्रॉंग रूम आणि मोजणी कुठे होणार आहे त्या मोजणीचं ठिकाण या तिन्हीची देखील अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच त्याची देखील ठिकाणं निश्चित करून त्याची देखील माहिती आपणास कळवण्यात येईल.
कालच आरोंची नियुक्ती झालेली आहे, त्यामुळे 2 दिवसामध्ये आम्ही ही देखील ठिकाणं त्यांची एकदा पाहणी पूर्ण झाल्यानंतर निश्चित करून आपणास त्याची पूर्वमान्यता घेऊन कळवण्यात येतील. पण 8 ठिकाणी पुरेशी जागा असलेली, जिथे योग्य पद्धतीनं डिस्पॅच होता येईल साहित्याचं, जिकडे योग्य पद्धतीनं स्ट्रॉंग रूम राहील आणि तिथे योग्य प्रकारे मतदानाची मोजणी करता येईल असं स्थान निवडण्याची प्रक्रिया सुरू आहे. निवडणूक निर्णय अधिकारी 1 पल्लवी घाटके, उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 4 यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांचं कार्यालय हेडगेवार भवन म्हणजे आपला प्रभाग अ मध्ये को टर्मिनस हा RO 1 राहणार आहे. त्यांच्याकडे प्रभाग 10, 14, 15 आणि 19 हे 4 प्रभाग त्यांच्या अधीनस्थ राहणार आहेत. हनुमंत पाटील, उपजिल्हाधिकारी प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ बारामती यांच्याकडे ब क्षेत्रीय कार्यालय देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडे 16, 17, 18 व 22 हे 4 प्रभाग राहतील. 17,13,891 इतके मतदार असून त्यापैकी 9,05,728 इतके पुरुष आणि 8,07,966 इतके स्त्री मतदार आहेत. 197 इतर मतदार आहेत. शहरामध्ये सगळ्या ठिकाणी आपल्या इकडे जे उमेदवार आहेत त्यांच्या जे काही ॲफिडेविट्स फाईल होतात त्या ॲफिडेविट्समधली माहिती ही नोटीस बोर्डावरती आणि ऑनलाईन आपल्याकडे नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध असते. ज्या काही स्टेट इलेक्शन कमिशनच्या सूचना असतील त्याच्या अनुषंगाने माहिती नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येईल.
तर सोसायट्यांमध्ये काही सेंटर असणार आहे का? कारण की मुंबईमध्ये सोसायट्यांमध्ये मागच्या वेळी जे सेंटर होते ते यावेळी नाही करणार. आपल्या इथं असा काही निर्णय घेण्यात आलेला आहे का?
कुठल्याही खाजगी सोसायटीमध्ये आपण कुठलंही सेंटर ठेवत नाही. आपण केवळ काही आवश्यक त्या ठिकाणी सोसायटींचे जे काही पब्लिक एरियाज आहेत की ज्या ठिकाणी त्यांच्याकडे कॉमन जिम असेल किंवा कॉमन एरिया ज्या ठिकाणी असं कुठलं एखादं जर असेल तर आपण अपवादात्मक स्थितीमध्ये त्या ठिकाणी निवडणूक केंद्र ठेवत आहोत. मात्र शक्यतो आपण सार्वजनिक ठिकाणीच सगळी मतदान केंद्र ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पिंक
सर, दुबार मतदानाची आपण म्हणजे यादी तयार केली आहे का आणि त्यावर काय कारवाई करण्यात येते?
दुबार मतदार शोधण्याची कारवाई अद्यापही सुरू आहे आणि ती 22 तारखेपर्यंत निरंतरपणे सुरू राहणार आहे. त्यानंतर आयोगाच्या निर्णयाप्रमाणे निर्देशाप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे.
सर, पिंक सेंटर पण देखील असणार आहे का? कारण की
मॉडेल मतदान केंद्र असतील, आदर्श मतदान केंद्र किंवा पिंक मतदान केंद्र या स्वरूपाची आम्ही काही मतदान केंद्र प्रत्येक आरो निहाय निश्चितपणे असतील आणि त्यासाठी काही मतदानाचा टक्का वाढवावा याकरिता खूप छान आकर्षक थीम देखील त्या ठिकाणी करण्यात येतील.
सर, मतदान केंद्र वाढले, त्याचं काही ताण यंत्रणेवर येणार आहे का आणि त्यामुळे खर्च पण वाढला आहे का निवडणुकीचा?
निवडणुकीचा ताणपेक्षाही नागरिकांना सुविधा चांगल्या रीतीनं मिळणं, त्यांना सहज मतदान करता येणं, त्यांना जास्त वेळ रांगेमध्ये उभं राहायला न लागणं ही बाब जास्त महत्त्वाची आहे. नागरिकांना, अधिकाधिक नागरिकांना आपला मतदानाचा हक्क बजावता यावा याकरिता ज्या काही सुविधा आपल्याला महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांना देण्यात येतील, द्याव्या लागतील, त्या देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
सर, शहरामध्ये आता आचारसंहिता लागलेली असताना सुद्धा जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे सिम्बॉल सहित फ्लेक्स लागले आहेत, आपल्या विभागाने काढलेले नाही, त्याच्यावर काय कारवाई होणार आहे का?
गेल्या 24 तासापूर्वीच मतदानाची आचारसंहिता लागू झालेली आहे आणि स्पष्ट निर्देश संपूर्ण यंत्रणेला देण्यात आलेले आहेत की कुठल्याही इच्छुक उमेदवारांचे कुठल्याही पक्षाचे जर कुठले फ्लेक्स असतील तर ते सर्व फ्लेक्स काढण्यात यावेत आणि त्यासाठी 48 तासाची मुदत देण्यात आलेली होती. आज संध्याकाळपर्यंत ऑलमोस्ट सगळेच फ्लेक्स निघून जातील.
सर, शहरात बऱ्याच ठिकाणी देवाभाऊचे फलक आहेत, अजून ते झाकण्यात आले नाही आणि ते काढण्यात आले नाही.
कारवाई सुरू आहे, ती आज संध्याकाळपर्यंत ही संपूर्ण कारवाई करण्यात येईल.
सर, एक शेवटचा प्रश्न असेल, अजितदादा म्हणाले होते की बिहार इलेक्शन झाल्यानंतर महापालिकेला नवा आयुक्त मिळेल, मात्र नवा आयुक्त आला नाही. तुमच्याच याच्यामध्ये प्रभारी याच्यामध्ये निवडणुका होत आहेत, तुम्ही याच्यापूर्वी पण इथे आयुक्त होते, तर खरंच निष्पक्ष पद्धतीने इलेक्शन होते का?
आता हा निर्णय तुम्ही घेतला पाहिजे किंवा नवीन आयुक्त नियुक्त करण्याचा निर्णय मी घेऊ शकत नाही. मात्र मला हे काम दिलेलं आहे आणि माझी ती जबाबदारी आहे की ज्या ठिकाणी आपण काम करतो आहोत तिकडच्या कामाला पूर्णपणे न्याय देणं. मला आता इकडे निष्पक्ष पद्धतीनं निवडणूक अंमलबजावणी करण्याचं काम देण्यात आलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं इकडच्या निवडणुकांची अंमलबजावणी करण्यात येईल.